हाय सर्वांना, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? आज आपण लाल मसूर डाळीचे वेगवेगळे नाश्त्याचे प्रकार बनवणार आहोत. तर आपण नेहमीच लाल मसूरचं कालवण करतो किंवा सुकी डाळ बनवतो, हो की नाही? तर झटपट होणारे आणि पौष्टिक असे आपण इथे नाश्ता बनवणार आहोत. तर हा पहा, उत्तप्पा बनवला आहे आपण. बनवायला अतिशय सोपा आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. तर याला असं फोल्ड करून टिफिनमध्ये ठेवायचं. हिरव्या चटणीसोबत किंवा सॉससोबत देऊ शकतात. तर इथे मी दोन हिरव्या मिरच्या आणि एक अद्रकचा तुकडा या डाळीमध्ये टाकून एकदम फाईन अशी डाळ ही वाटून घेतली आहे. तर लागलंच तर एक दोन चमचे पाणी टाकू शकता. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि दोन चमचे बेसन पीठ टाकूया. आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये अजिबात आपल्याला गुठळ्या वगैरे नको आहेत. व्यवस्थित हे पीठ एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर इथे परफेक्ट असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण इथे कांदा, टमॅटो आणि कोथिंबीर घेतली आहे. या भाज्या तुम्ही या मिश्रणात टाकू शकतात किंवा पॅनवरती ज्यावेळेस तुम्ही हा उत्तप्पा टाकणार त्यावेळेससुद्धा घालू शकता. तर मी वरतीच उत्तप्प्यावरती ठेवणार आहे. तर इथे आपला पॅन गरम झाला आहे. ह्याच्यावर थोडंसं तेल लावून घेऊयात आणि छोटे छोटे उत्तप्पे बनवूया. तुम्हाला हवं असेल तर मोठे मोठेसुद्धा बनवू शकतात. एक दीड चमचा इथे आपण हे मिश्रण टाकून घेतले आणि हलकंसं याला पसरवून घ्यायचे. खूप जाडही नको आणि खूप पातळही नको, मीडियम अशी याची थिकनेस ठेवायची आहे आणि जेवढं पसरता येईल तेवढं हे पसरवून घ्यायचे. लहान मुलांसाठी करत असाल तर छोटे छोटेच हे असे उत्तप्पे करायचे. त्यांना कसं एकदम वेगळं काहीतरी आणि छान दिसलं की मुले पटकन खातात. तर याच्यावरती आता आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊयात. तर दोन्हीसुद्धा मी उत्तप्प्यावरती कांदा टाकून घेतला आहे. आता टमॅटो टाकूया आणि कोथिंबीर टाकूया आणि सगळ्यात शेवटी आपण याच्यावरती थोडीशी चटणी टाकणार आहोत. हा उत्तप्पा तिखटच खूप छान लागतो, त्यामुळे थोडासा हा चटपटीत असा तिखट बनवायचा, म्हणजे खायला खूप टेस्टी लागतो. तुमच्या लहान मुलांना किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही याच्यावरती चटणी टाकू शकतात किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये वाटतानाच हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. तर एक साईडने आपला हा उत्तप्पा झालेला आहे. आता आपण हा पलटी करून घेऊयात. तर गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि छान हे खरपूस असं शेकून घ्यायचे. हलक्या हाताने थोडं थोडं दाबून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित हे सर्व बाजूने चांगलं भाजलं जातं. आणि वरून थोडंसं परत तेल टाकून घ्यायचे. तर आपण दुसरासुद्धा उत्तप्पा इथे पलटी करून घेतला आहे. तर मीडियम गॅसवरती खरपूस होईपर्यंत थोडंसं तेल टाकून हे उत्तप्पे आपण खालच्या साईडने सुद्धा चांगले शेकून घेतलेत. तर मी थोडासा पॅन इकडे तिकडे असं फिरवून घेते, म्हणजे सर्व बाजूने हा उत्तप्पा व्यवस्थित भाजला जाईल.
तर आपल्या इथे दोन्हीसुद्धा उत्तप्पे व्यवस्थित भाजलेले आहेत, दिसत आहेत एकदम भारी. हे पहा, तर गरमागरम तुम्ही हे उत्तप्पे कोणत्याही चटणीसोबत, सॉससोबत किंवा असेच खाल्ले तरीसुद्धा अतिशय चटपटीत असे लागतात, कारण आपण याच्यावरती कांदा, टोमॅटो आणि मसाला टाकून घेतला आहे. तुम्हाला जर मोठे बनवायचे असतील तर असे मीडियम आकाराचे मोठेसुद्धा तुम्ही उत्तप्पे बनवू शकता. तिथे मी मीडियम असा एक तुम्हाला मोठा थोडासा उत्तप्पा बनवून दाखवला आहे. तर याच्यावरती सुद्धा आपण कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि थोडीशी चटणी टाकून घेणार आहोत. तर खालची साईड भाजली की आपण हा पलटी करून घेऊया. तर मस्त एक साईडने छान क्रिस्पी होतो आणि दुसऱ्या साईडने छान हा मसालेदार होतो. तर हे पहा, अतिशय परफेक्ट असा आपला इथे पौष्टिक असा उत्तप्पा तयार आहे. वाव, गरमागरम मस्त खायला लागतात, तर नक्की ट्राय करून पहा. तर इथे आपला पहिला प्रकार उत्तप्प्याचा बनवून झालेला आहे. तर इथे आपण मसूर डाळीचा आता दुसरा प्रकार बघूयात. तर झटपट होणारे कुरकुरीत क्रिस्पी भजे बनवतोय. तर इथे तीन हिरवे मिरच्या, पाव चमचा जिरे, पाव चमचा धने, पाव चमचा बडीशेप, तीन चार लसूण पाकळ्या टाकून या डाळीमध्ये आपण रवाळ असं वाटून घेणार आहोत. तर एक वाटी मी इथे लाल मसूरची डाळ घेतली, अर्धा तास भिजवून घेतलेली. तर हे पहा, अशा पद्धतीची रवाळ आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. आता हे आपण मिरचीचं वाटण जाडसर केले ते टाकून घेऊयात. पाव चमचा हळद, एक छोटा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा इथे ओवा टाकायचा चोळून. याने खूप मस्त भज्यांमध्ये फ्लेवरही येतो आणि पचायलाही पदार्थ हलके जातात. तर इथे मीडियम आकाराचा कांदा मी मोठा असा उभ्या स्लाइसमध्ये कापून घेतला आहे. तो असा कुस्करून टाकायचा चोळून, म्हणजे त्याच्या पाकळ्या मोकळ्या होतात आणि भजे मस्त क्रिस्पी कुरकुरीत बनतात. आता आपण बाइंडिंगसाठी इथे तीन चमचे बेसन पीठ टाकून घेतले. लागलंच तर आणखीन आपण कमी जास्त बेसन पीठ करू शकतात. आता आपण हे मिक्स करून घेऊया. पाणी शक्यतो आपल्याला इथे वापरायचंच नाही आहे. डाळ ही चांगली भिजलेली आहे आणि डाळीसोबत थोडंफार पाणी जातंच. लागलंच तुम्हाला तर एखाद चमचा पाणी इथे वापरू शकतात. आता आपण हे मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. आता हे आपण सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर डाळ वाटताना खूप बारीक अशी पेस्ट करायची नाही, थोडीशी रवाळ ठेवायची. तुम्हाला दिसत असेल असं हे रसरशीत आपल्याला भज्यांचं मिश्रण तयार करून घ्यायचे. आपण इथे सोडा वगैरे काहीही वापरणार नाही. आता तेल कडकडीत गरम झालेलं आहे, तर छोटे छोटे याचे असे भजे सोडून घ्यायचे आहेत. सहज थोडंसं असं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आणि तेलात अलगद सोडून घ्यायचं. मस्त कुरकुरीत क्रिस्पी असे हे भजे होतात. याला कोणताही आकार देण्याची गरज नाही.
तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे आणि मग हे भजे तळायचे आहेत. तेल चांगलं गरम असेल तर अतिशय कुरकुरीत क्रिस्पी असे हे भजे तयार होतात, त्यामुळे तेल चांगलं तापवून घ्यायचे. आणि आता सोनेरी रंगावरती अलटीपलटी करून आपण हे भजे तळून घेऊयात. तेल जर खूपच गरम झालं असेल तर अगदी थोडासा गॅस कमी करायचा, पण तेलाचं टेम्परेचर कमी होऊ द्यायचं नाही आपल्याला, नाहीतर मग भजे मऊ पडतात. तर एकदम कुरकुरीत असे आपले इथे भजे तळून झाल्यात. कलरही अतिशय सुरेख आलेला आहे, खूप छान याला सोनेरी रंग आलाय. आता हे भजे आपण काढून घेऊयात. हे पहा, आणि बाकीचे सुद्धा सर्व भजे आपण असेच तळून घेऊयात. तर बाकीचे सुद्धा राहिलेले सर्व भजे असेच कुरकुरीत तळून घेतलेत. कोणाला कळणार सुद्धा नाही की हे भजे आपण हे लाल मसूरची भजी बनवलेले आहेत. तर अतिशय क्रिस्पी कुरकुरीत आपले इथे तर आहेत की नाही एकदम मस्त कुरकुरीत क्रिस्पी असे वेगळ्या प्रकारची भजी. तुम्हाला नेहमी तेच भजे खाऊन कंटाळा आला असेल तर नक्कीच अशा पद्धतीची भजे करून पहा, तुम्हाला सर्वांना खूपच हे भजे आवडतील. तर चला आता बनवूया आपण नाश्त्याचा तिसरा प्रकार. तर इथे आपण मसाला डोसा बनवून घेतोय. तर त्यासाठी सुद्धा मी एक वाटी मसूर डाळ घेतली आहे, चांगली भिजली गेली ही डाळ. तर ही मी इथे दोन तास डाळ भिजवून चांगली घेतली आहे. आता ही अर्धी डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडंसं फिरवून घेऊयात आणि नंतर याच्यामध्ये रवा टाकून घेऊयात. तर इथे मी पाव वाटी रवा घेतलेला आहे. तर थोडासा रवा टाकूया, थोडं पाणी टाकूयात आणि हे बारीक वाटण करून घेऊयात. तर आणखीन थोडंसं आपल्याला पाणी लागेल. तर मी आता एक पेला पाणी घेतलेलं आहे, पाणी कमी जास्त होऊ शकतं. तर परत एकदा आपण हे बारीक करून घेतले. तर असं एकदम स्मूथ असं आपल्याला इथे बॅटर पाहिजे, जसं आपण डोसे बनवतो तांदळाच्या पिठाचे. बाकीचे सुद्धा लाल मसूर, राहिलेला रवा आणि याच्यामध्ये अर्धा पेला दही टाकून घेतले. आता हे सर्व आपण मिक्स करूया आणि याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी टाकून घेऊयात. तर यामध्ये आपण दही टाकलेलं आहे. आता थोडं पाणी टाकूयात आणि हे मिक्सरवरती परत एकदा व्यवस्थित बारीक करून घेऊयात. तर पहिलं आपण जे मिश्रण करून घेतलेलं त्यामध्येच हे सुद्धा बॅटर टाकून घेतले आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर अतिशय बारीक असं आपण इथे हे मिश्रण वाटून घेतले. असंच आपल्याला बारीक वाटायचे. तर एक पेला पाणी घेतलेलं, त्यामधून थोडंसं शिल्लक होतं ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ते सुद्धा विसळून घेतले. आता व्यवस्थित मिक्स करूयात. मला हे बॅटर थोडं घट्ट वाटते म्हणून मी आणखीन दोन तीन चमचे पाणी यामध्ये ॲड करून घेतले. आता या बॅटरमध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि छान फेटून घेतले. तर व्हिडिओ बंद होता त्यामुळे तुम्हाला मीठ टाकलेलं दिसलेलं नाही आहे.
तर आपण इथे सोडा काहीही वापरलेला नाही आहे. पॅन गरम झाला की थोडंसं पॅनवरती पाणी टाकून घ्यायचं आणि पुसून घ्यायचा पॅन आणि याच्यावरती एक दीड पळी हे मिश्रण टाकून गोल गोल फिरवून घ्यायचा आणि याचा डोसा करून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती याला आता आपण भाजून घेऊयात. साईडने थोडंसं तेल सोडून घेऊयात. तर मीडियम गॅसवरती आपण हा डोसा व्यवस्थित सर्व साईडने भाजून घेऊयात. तर डोसा खालच्या साईडने भाजून झाला आहे. आता आपण याच्यावरती एक साईडला बटाट्याची भाजी बनवून घेतली आहे, ती ठेवून घेऊयात आणि हा डोसा आपण दुमडून घेऊयात. तर अगदी छान हा डोसा भाजला गेला आहे.
तर आपण आता हा डोसा काढून घेऊयात. तुम्हाला हे डोसे खूप कुरकुरीत क्रिस्पी बनवायचे असेल तर बॅटर खूप पातळ करा आणि मग हे डोसे क्रिस्पी बनवून घ्या. तर दुसरा डोसा मी प्लेन बनवून घेतला आहे, तुम्हाला मी पलटी करून दाखवते. तर छान याला जाळी पडली आहे. तर बाकीचे सुद्धा सर्व डोसे आपण असेच करून घेऊया.
तर हा पॅन मध्यभागी पातळ असल्यामुळे हा डोसा लगेचच तळाशी लागला जातो. तर तुम्ही इथे प्लेन डोसे बनवू शकतात किंवा मसाला डोसा बनवू शकतात. तिन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. Bye bye.